मोफत प्रशिक्षण सुरू. मॉडर्न टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूरतर्फे सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी फ्री ट्रेनिंग, शासकीय मान्यताप्राप्त प्रमाणपत्र, नोकरी व स्वव्यवसाय मार्गदर्शन. संपर्क चौऱ्याण्णव दोनशे दहा एक्क्याण्णव दोनशे बासष्ट, लिंगशेट्टी मंगल कार्यालयाशेजारी, कस्तुरबा मार्केट, सोलापूर.
असू दे रे, असू दे.
चला चला चला, सगळे चला, सरळ चला.
दोन मिनिट फक्त उतरू दे रे मला एकटीला बाई म्हणून. ए, भिकार चोट. अरे समोर आहे, कुठे समोर आहे, समोर आहे. समोरच या तुम्ही, दाखवू दे एकमेकाला. समोर ये, समोर ये.
ये बर समोर. बघा माझ्या आईचं हाल काय लावलेत बघा हे पोलीस स्टेशनने. बघा पोलीस स्टेशनने धक्का देऊन हाकलून लावा लागलेत बघा.
किती वेळ झाली इथे येऊन?
पोलीस स्टेशन धक्का देऊन हाकलून लावलेत बघा.
आम्ही आत्महत्या केल्यावर आम्हाला न्याय मिळणार.
हा,
चल, वा बाजूला.
हे राजन पाटील तालुक्यावर असलेली दहशत.
बाजूला वा. ही राजन पाटलाची दुसरा बीड, दुसरा बीड. एका स्त्री शक्तीने आज मंत्रिपद दिले ना, आज यांच्या नाही उद्ध्वस्त केलं माझ्यासारख्या तीन मुली दोन सुना आहेत त्यांना. नाही राजन पाटील तळतळून तळतळून मेला आता बघा. उज्ज्वला महादेव थिटे, मी मोहोळ अनगरमध्ये मोहोळमधील अनगर नगर पंचायत निवडणूक लागलेली आहे. मी तिथे इलेक्शनचा फॉर्म भरणार आहे. त्यासाठी आमचे माजी आमदार राजनजी पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील हे गेली आठ दिवस झाले मी तिथे यायचंय म्हणून, तर सगळीकडे त्यांनी ट्रॅप लावलेला आणि निवडणुकीचा अधिकार माझ्यापासून हिसकावून घ्यायला लागलाय. आज मायबाप माझ्या मोहोळच्या जनतेला, सोलापूरच्या जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला मला सांगायचं आहे, लोकशाही पद्धतीने मी निवडणूक लढवू शकत नाही का? आज न्यायमूर्ती असलेले सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, देवेंद्र उपाध्याय साहेब, आज शरद पवार चंद्रजी साहेब, सगळ्यांनी तुम्ही बघा की महिलेला अधिकार कसा हिसकावून घेतला जात आहे. तुमची बिनविरोध व्हा होऊ द्यायची नाही त्यांना वाटायला लागले. मला अधिकार आहे का नाही ती जनता ठरवेल ना बिनविरोध करायची का नाही. अर्ज सुद्धा भरू देणार. यावलीच्या कॉर्नरला हजारो माणसं उभा केलेले आहेत, हिवऱ्याच्या कॉर्नरला आहेत, देवडीच्या कॉर्नरला आहेत. आणि पोलीस प्रशासन काय करताय? आठ दिवस झाले ह्यांना प्रोटेक्शन मागते मी. गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला अधिकार दिले. सगळे आज मायबाप जनतेला आणि भारतातल्या लोकांनी बघावं कसा आमचा निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते.
अच्छा.
प्रत्येक ठिकाणी ट्रॅप लावलं, सात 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 आठ आठ गाड्या माझ्या मागे लावलेल्या आहेत त्यांनी. आणि हे पोलीस प्रशासन मला अजिबात देई नाही प्रोटेक्शन.